दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळख असलेल्या श्री कुणकेश्वर यात्रेला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात होताना पाहायला मिळते. आजपासून 3 दिवस ही यात्रा असणार आहे आणि या यात्रेसाठी जवळपास जर आपण पाहिलं तर लाखो भाविक जे आहेत ते मात्र दरवर्षी या यात्रेच्या ठिकाणी येऊ शकतात. मी गाभाऱ्यामध्ये आहे आणि तिथलं जर गाभारा जर मधलं पाहिलं तर तुम्ही पूर्णपणे ही सजावट देखील मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेली आहे. फुलांची रोषणाई असेल, <clears throat> लाईटीची रोषणाई असेल, ते देखील मोठ्या प्रमाणावरती केलेली पाहायला मिळते. अगदी म्हणजे एखाद्या भाविकाला आतमध्ये आला, दर्शन आल्यानंतर अगदी आनंद वाटेल, असं प्रसन्न वाटेल अशा प्रकारची जी रोषणाई आहे, अशी प्रकारची फुलांची सजावट आहे ती मात्र केलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर इथं लक्षात येईल की कशा प्रकारे फुलांची सजावट आहे. जर काही वेळातच म्हणजे आता थोड्याच वेळातच यात्रेला म्हणजे खऱ्या अर्थाने दर्शनाच्या रांगांसाठी सुरू होताना पाहायला मिळेल. आपण जर पाहिलं तर बाहेर मोठ्या प्रमाणावरती भाविक जे आहेत ते मात्र आता म्हणजे 12 वाजल्यापासूनच पूर्ण भाविक जे आहेत ते मात्र दर्शनाच्या रांगांसाठी उभे राहिलेले पाहायला मिळतात. त्यामुळे लवकरच इथे शासकीय पूजा झाल्यानंतर लगेचच दर्शनाला देखील सुरुवात होणार. त्यामुळे भाविकांना देखील कधी शासकीय पूजा होते हे देखील बघतात आणि त्यामुळे लवकरच पूजा झाल्यानंतरच लगेचच भाविकांना दर्शनासाठी ही रांगा ह्या खुल्या करण्यात येणार आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आत्ताच चालू होणाऱ्या आमच्या महामहोत्सव महाशिवरात्रीचं निमित्त तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी गेली 2 ते 2.5 महिने या ठिकाणी तयारी चालू आहे. त्याप्रमाणे शासन असू देत, पालकमंत्री असू देत किंवा ट्रस्टी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच आणि सेवा मंडळ मुंबई या सर्वांनीच या ठिकाणी हा महामहोत्सव सर्वगुण संपन्न साजरा करण्यासाठी हातात हात घालून काम केलेलं आहे. त्याप्रकारे ज्या ज्या काय सुविधा गरजेच्या होत्या, नवीनसुद्धा सुविधा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत. काही ज्या रंगरंगोटी किंवा या सौंदर्यात भर पाडणाऱ्या रोषणाई असू देत किंवा आणि काय ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्ही त्याचं डबल प्रमाण केलेलं आहे. आणि एकंदरीत बघता आम्ही आत्ता जे काय केलेलं आहे ते भाविक भक्तांचं किंवा जे काय वरच्या लेवलची माणसं आहेत ते बघितल्यानंतर एवढी आनंदी आणि एवढी खुश होतात की यावेळेला काहीतरी पूर्ण ट्रस्टने आणि देवसेवकाने गावाने एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिस्तबद्ध नियोजन केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची प्रेरणा, चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन आणि चांगल्या प्रकारचे भक्तिमय वातावरण या कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये निर्माण झालं आहे. आणि याप्रमाणे ह्या 15, 16, 17 फेब्रुवारी 3 दिवस जे का महामहोत्सव आहे त्या 3 दिवस या साधारण 10 ते 15 लाख भाविक भक्तगण या नगरीमध्ये येणार आहेत आणि भक्तिमय वातावरण चांगल्यापणे निर्माण आहे. आणि 17 तारीखला तीर्थस्थानाचा, पवित्र तीर्थस्थानाचा योग आहे. त्या ठिकाणीसुद्धा आमच्या देवसाऱ्यासुद्धा येणार आहेत. त्याच्याने हजारो संख्येच्या रयतेने त्या ठिकाणी येणार आहेत, आपल्या लव्या जम्यासहित येणार आहेत आणि त्याही त्या ठिकाणी आपल्या या पवित्र स्नानाचा लाभ घेणार आहेत. म्हणजेच लाखो भाविक भक्तगणसुद्धा हा जो पवित्र योग आहे त्या पवित्र तीर्थस्नानाचा सुद्धा चांगल्या प्रकारे योग घेणार आहे.
Anant Patade, TV9 Marathi, Sindhudurg.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.